Vasantrao Naik कृषी Vidyapeeth parbhani संलग्न Netaji Subhashchandra Bose college of agriculture तर्फे आमचा रावेचा प्रोग्राम चालू आहे. तर लोणी आमचं गाव आहे आणि लोणी गावामध्ये आम्हाला लोणी गाव दिल्याबद्दल आणि त्याबद्दल अ, सगरोळी एक व्हिजिट असते, त्याबद्दल आम्ही सगरोळीसाठी व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आत्ता सगरोळीमध्ये आत्ता दहा वाजलेले आहेत आणि आणखीन ऑफिस वगैरे चालू झाले. जसं दहा वाजतील तसं आम्ही सगरोळीत जाताल आणि अ, तिथल्या अधिकाऱ्याशी अ, बोलणं करून सगळी इथली माहिती घेचाल. तर सगरोळीमध्ये सगळं काही आहे, तिथं सगळं कंपोस्ट केले जातात, तिथं सगळे नर्सरी वगैरे आहे आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी पण सगळी केलेली आहे. आणि आमचा इथं येण्याचा हेतू दोन आहेत. एक तर सॉईल सॅम्पलचं परीक्षण करणं आणि दुसरं म्हणजे इथली सगळी माहिती घेणं आणि ही माहिती घेणं ही ही माहिती घेऊन आमच्या शेतकऱ्याला देणं ही आमचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, आता आम्ही ते आलेलो आहोत, तर इथली सगळी माहिती आम्ही घेतो आणि सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करतो.
कसं असते, रिझल्ट थोडं उशिरा येते पण परफेक्ट असते ते. आणि केमिकल पण कसं असते, किती टाकायला तर येते, पण अं, काही स्टेज काही काळानंतर कसं होते, किती टाकलं तरी त्याला अं, ते होत नाही.
मातीमधली ती क्षमता हे होऊन जाते, क्षमता होऊन
आता माणसाचं कसं ते दारू पिलेल्या माणसाला कसं दारू असल्याशिवाय ते चालत नाही, नंतर पूर्ण शरीरामध्ये दारू असते, ते शे- शेतात तसंच होऊन गेले आता.
म्हणजे माती पुरी असं दगड दगडी
हा कडक होऊन गेले, असं ढेकूळ उतरून मारलं आपल्याला दगडासारखं मारलं लागतं ते.
दगडाने लागलं.
कडकपणा आहे आणि पोरोसिटी नाही अं, ह्याच्यामध्ये अं, पाणी धरून अं, ठेवण्याची क्षमता नाही.
पाणी मध्ये जायला गेले.
तर त्याच्यामध्ये कसं करतो आपण, गांडूळ अं, खत टाकतोय. आणि टी सी पी टी मध्ये कसं आहे, ते टी सी पी टी मध्ये जे निविष्ठा बनवले आपण, अं, जैव रसायन, भस्म रसायन, ताक द्रव्य रसायन, ते सगळे रसायन तयार करून जे अप्लाय केले इनपुट्स, तर त्याच्यामध्ये काय होते, अं, दोन ते तीन स्क्वेअर फुटामध्ये तीन ते चार गांडूळ आपोआप ते एंडोजैविक अं, गांडूळ असतात, म्हणजे खालची माती वर आणतात ते.
ऍप्लिकेशन रेट किती असतो, म्हणजे किती किती प्रमाणात दोनशे लिटर टाकी.
किती प्रमाणात?
दोनशे लिटर टाकी एक एकरला आपण टाकतो.
की इथे एक प्रकल्प आहे सेंद्रिय भाजीपाला उत्पादन व प्रशिक्षण केंद्र, असं म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. इथं मागं जे तुम्ही बघता सगळं सेंद्रिय सगळं पद्धतीने सगळे रसायनं तयार केलेली आहेत आणि इकडे जी फील्ड आहे फील्ड ही सगळी अ, भाजीपाल्याची फील्ड आहे. तर ही फील्ड सगळे हे काका पाहतात. तर ह्या काकांनी आम्हाला भरपूर सगळी जी खोलवर माहिती आहे तसं अ, सरांचं.
टँकर येतो
तर शंकर सरांनी आपण खूप माहिती द्या, सगळी जी बेसिक माहिती आहे म्हणजे रसायन कोणते तयार करायचे, कोणते वापरायचे, कसे तयार करायचे, कधी द्यायचे, सगळी इन्फॉर्मेशन सरांनी खूप मस्त आम्हाला दिलेली आहे. ती मी तुमच्या अ, पुढच्या म्हणजे व्हिडिओमध्ये टाकतो, की तुम्ही नक्की पहा. आणि सरांची शिक्षण base agri कोण्या parbhani.
माझं बी एस agriculture parbhani विद्यापीठात.
तर बेसिक खूप भारी इन्फॉर्मेशन दिली आणि तुम्ही जर कधी आलात तर सरांचं नक्की अवश्य भेट द्या.
अवश्य भेट द्या.
के अंतर्गत आजोला प्रोडक्शन हा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये आम्ही भेट देण्यासाठी आलो. तर मित्रांनो, या पलीकडे एक प- प्रकल्प आहे आणि इकडे एक प्रकल्प आहे. तर ही साधारणतः पाच बाय अ, बाराचा हौद आहे आणि हौदामध्ये आजोला प्रोडक्शन केलेलं आहे. आजोला प्रोडक्शन महत्त्वाचं म्हटलं तर गाई, म्हशी यांच्या अ, ग- चाऱ्यासाठी अ, महत्त्वाचं असते. अ, ओला चारा म्हणून आपण त्यांना प्रोव्हाइड करू शकतो. तर पूर्ण इकडे मागं पण आजोला प्रोडक्शन केलेलं आहे आणि पलीकडे पण आजोला प्रोडक्शन केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपला शेवट आहे. तर शेवटी अ, आम्हाला ती शंकर सरांनी सजेस्ट केलं होतं पुस्तक. तर हे सेंद्रिय अ, शेतीचं पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये अ, जैविक खतं कसे बनवतात ही सगळं माहिती आहे. त्यासाठी आम्ही सगळ्यांनी हे पुस्तक घेतलेलं आहे आणि आपण सर्वप्रथम ही अ, सेंद्रिय शेतीची माहिती घेतली. त्यानंतर आम्ही अ, पशुसंवर्धनाला गेला, त्याच्यानंतर आजोला बघितला, त्यानंतर अ, पुन्हा तुती उद्योग अ, बघितला, रेशीम उद्योग बघितला, त्यानंतर शेळीपालन, कुक्कुटपालन आणि त्यानंतर नर्सरी आणि त्यानंतर पुन्हा आम्ही इथं पुस्तके वगैरे घेऊन आमचा जो आजचा अ, ए आहे के व्ही के व्हिजिट हे आम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि ह्या के व्ही के व्हिजिटमध्ये आम्हाला खूप मजा आली आणि खूप अ, महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ह्यात माहिती मिळालेली आहे, पुरेपूर माहिती मिळाली आहे. आणि व्हिडिओ बघून तर तुम्हाला कळालंच असेल की अ, माहिती कशी मिळाली आहे.